नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, कांदे लागण चालू आहे, होऊ शकता. लाव पटपट कांदे लाव. लावतो ना? हा.
पंजाचं तिकडे पोरं पाजरू एवढं मग
आपण पोरं पूर्ण आणतो बाई.
फटकन मारून चाल
आता मी त्या पोलीस होणार आहे.
व्हिडिओ बनवून राहिले.
धर कांदे घ्या, लाव पटापटा गैवड धर उठ.
गाड्या बोलून तू
हम्म. लाव बरं, दोन पायावर बसावं लागते, मांडी घालून नाही.
असं
हम्म.
हा आमचा पोलीस आता कांदे लावतोय. त्याला पोलीस व्हायचं, तो शाळेत जात नाही, कांदे लावा येतो बायासोबत माग माग. बायाला पाणी देतो, रोप देतो आणून. हा
लाव.
लाव पटापटा.
छान लावतोय पाय.
असे फुलं लावायचे.
हम्म.
हा, व्यवस्थित लावायचे, माती लोटायची त्याच्यावर.
मी छान कांदे लावतो म्हणा.
या
हम्म, छान लावतो लाव.
खाली आहे.
हे बघा, कांदे लावतोय आम्ही. एवढे लावले सकाळपासून. ताई म्हणता सकाळपासून काही कांदे नाही लावलेले, शिनल्या तुम्ही आज.
झोपा घेऊ घेऊ कांदे लावून राहिले त्या बाई.
झोपा घेऊ घेऊ कांदे लावले म्हणे.
मम्मी
रानच तसं आहे हो का, एवढा ढेकळ आहे, हात फुटून गेले आमचे. पंजे नाही, पंजे तरी आणायचे ना वावरावाल्याने आम्हाला घालायला.
उठ दादा.
सांगितले असते घेऊन आला.
आणाय पाहिजे ना, कमेंट करून सांगा.
उठ ना.
रोज संध्याकाळी मी घेईन, मग उद्या पंजे घेऊन येईल.
कांदा लावायला की
रोज त्याला द्यायचं संध्याकाळी.
द्या.
असे काम कस काय करू म्हणा आम्ही, रोज कस काय तुम्हाला देऊ म्हणा.
वावर लय खराब आहे म्हणा बाई.
आता मी आता
हा, एक तर
आमचे बोट
कांदा
आम्हाला शंभर दोनशे रुपये
सगळे तुटून गेले.
आले, कांदे.
वाढून दिले पाहिजे येईन, बरोबर आहे ना? झाली कामाची वरून सुट्टी. बघा, आम्ही चावर कामावरून चाललोय आम्ही, सुट्टी झाली.
हा, आमची झाली सुट्टी, आता चाललोय आम्ही. हा.
हे बघा,
आवा घ्याव द्या.
स्वतःच्याच बापाचे नाही, आमच्या बापाचे ना काही.
हे बघा, वांगे तोडताय बाया.
घ्याव द्या ना आम्हाला. हा? घर आलंय आमच्या जवळ.
आता घराच्या जवळ आलोय आम्ही. हे बघा, अंधारच पडला आज आज कारण दुसऱ्याच्या इथे गेलतो ना, मग अंधार पडला. ताई ताई असे डोळे करून पाहतायत माझ्याकडे.
या बाय या बाय या बाईनी सुट्टी दिली नाही आम्हाला.
मी म्हणले ना दुसऱ्याच्या इथं, या बाईने लवकर सुट्टी नाही दिली.
सुट्टी देत नाही बाई लवकर.
हा टाइम असतो का सांगा बरं सुट्टी द्यायचा?
या कामच करते नाही वावरात जाऊन.
काम करत नाही, काम नाही केलं मग काय केलं दिवसभर? झोपा काढल्या का मी?
चार वखत वाप्यात झोपात आणि मग का कामाला बिल घेते. मी समजदार आहे म्हणून बरं, नाही तर यार रोज तर पडून देतील.
एखादी बाई लगेच म्हणली असती का हो?
पण वाफे तर पुरे केले ना.
तू ग बस ना.
एवढं काम केलं तरी ना वावरावाले खुश नाही आमच्यावर, नाराजच आहेत. वावरावाल्याला खुश कसं करावं आम्हाला कमेंट करून सांगा बरं. आता उद्या सकाळी तर म्हणे नऊ वाजताच जायचं.
ये बाई, एक बाई पाठी घेऊन चालली.
कोणता मजूर आहे नऊ वाजता जाणारा? हा,
तरच काम उठत लवकर गेल्यावर, नाही तर
अ नानी,
पण नऊ वाजता गेल्यावर हजार रुपये रोज देणार आहे का ते आम्हाला?
अकराला अकराला जायचं, अकराला जायचं, बाराला जायचं.
अ नानी, इकडं पहा ना तुम्ही.
हा,
शेतकऱ्यांनी काय करायचं मग?
एक बाई पाठी घेऊन चालली आहे.
शेतकऱ्याला काय परवडलं पाहिजे?
ही सूनबाई आहे आमची.
पाठी घेऊन चालली ती.
आता त्या बाया काहीच कामाच्या नाही तर
दे
नुसते भांडत एकमेकीला.
काय माझ डब्बा दे ग.
या सुनायला लय झालं. आम्ही मग
ए साड्या बघा यायचंय
अगं डब्बा
सासूरवास करते नाही ना.
का?
जायचं घरी जायचं काय?
अगं डब्बा दे ना बाई.
साड्या बघायला
जाऊ दे आता सकाळी.
सकाळी येऊ.
सकाळी या, लवकर या.
नाही.
Bye bye.
Bye.
Bye bye.
चला आता निकुंज काय करतोय बघूया आपण. हे बघा निकुंज झाडून काढतोय. बघू घरात किती आवरून ठेवलंय निकुंजने आज. बघा हे बघा आवरून ठेवलंय निकुंजने. दिवा नाही लावला, फक्त आता झाडझूड करून दिवा लावेल. हां हां मस्त आवरलंय बघा निकुंज झाडून काढतो. हे बघा निकुंज दिवा लावतोय. जय सियाराम माऊली. आताच हातपाय धुवून आले. आता या ब्लॉगला इथेच एंड करते चहा पिऊन. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. प्लीज सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका.